मार्गावर रास्ता रोको करण्यात आलेला आहे. ओबीसी आंदोलकांचा पुन्हा हा रास्ता रोको आहे. हाकेंच्या समर्थनार्थ हा रास्ता रोको करण्यात आलेला आहे. महामार्गावरील वाहतूक एक तासापासून ठप्प झालेली आहे. तर धुळे सोलापूर महामार्गावर ओबीसी आंदोलकांनी रास्ता रोको केलेला आहे. तर ओबीसी आंदोलकांनी बीड नंतर आता पुन्हा एकदा धुळे सोलापूर महामार्गावर रास्ता रोको केलेला आहे. हाकेंच्या समर्थनार्थ हा रास्ता रोको करण्यात आलेला आहे. तर महामार्गावरील वाहतूक गेल्या एका तासापासून ठप्प झाल्याचं चित्र तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकता. त्या ठिकाणी वाहतूक कोंडी देखील झाल्याचं पाहायला मिळतंय. तर धुळे सोलापूर महामार्गावर ओबीसी कार्यकर्त्यांनी हा रास्ता रोको केलेला आहे. गेल्या आठ दिवसांपासून लक्ष्मण हाकेंचं वडीगोद्री येथे ओबीसी बचाव आंदोलन सुरू आहे. त्यांच्या समर्थनार्थ ओबीसी कार्यकर्त्यांनी आता आंदोलन केलेलं आहे. रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. धुळे सोलापूर महामार्गावर हा रास्ता रोको सुरू आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी लक्ष्मण सोळंके आपले प्रतिनिधी जोडल्या गेले आहेत. लक्ष्मण, धुळे सोलापूर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आलेला आहे, त्या ठिकाणची आता परिस्थिती नेमकी कशी आहे?
हा किरण, आपण बघू शकतो की गेल्या तीन दिवसापासून हाके यांच्या समर्थनार्थ आपण बघू शकतो की ओबीसी आंदोलक जे हे आक्रमक होत चाललेले आहे. आज सुद्धा तिसऱ्या दिवशी सुद्धा हाके यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी अंबड फाटा ते देवगाव फाट्याच्या दरम्यान हा रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आलेला आहे. गेल्या एक तासापासून हे रस्ता रोको आंदोलन सुरू या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे दोन्ही बाजूच्या ज्या महामार्गावर आहे जे एक एक किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत. पोलीस आता घटनास्थळी दाखल घटनास्थळावर आंदोलकांना रस्त्यावरून बाजूला सरकण्याची विनंती केली जात आहे. आपण बघू शकतो की दोन दिवसापूर्वी सुद्धा महामार्गावर टायर जाळून रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे आज देखील या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. हाके यांची प्रकृती खराब होत असल्यामुळे सरकारने तात्काळ या आंदोलनाची दखल घ्यावी अशी मागणी आता या आंदोलकांकडून केल्या जात आहे. किरण.
अगदीच धन्यवाद लक्ष्मण, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.